नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे विशेष बातमी मोकामधील फरार मधील जो निलेश गावळ आहे सर्व कुत्रुट पोट कारवाई सुरू होती कारवाई दरम्यान आपल्याकडे एक तक्रारदार आले तक्रार असं म्हटलेलं की त्यांनी जे बांधलेले स्कीम आहे त्या स्कीम मध्ये म्हणजे ते बिल्डर आहेत त्या स्कीम मध्ये निलेश गावळ त्याचा बंधू आणि त्याचे बाकीचे इतर यांनी त्या ठिकाणी माझ्या परमिशन तो या ठिकाणी बांधतो कसं आहे तेही बांधू शकत नाही कोणी आणि त्याच्यात बांधलेल्या कन्स्ट्रक्शनचं जे त्याचे फ्लॅट्स आहेत ते बळजबरीने कब्जात घेऊन त्याला त्याची खंडणी मागली त्याबद्दल दहा फ्लॅट जवळपास त्यांनी ताब्यात घेतले आहेत त्याचे काही सध्या त्या ठिकाणी त्यांनी ठेवले आहेत आणि इलिगली त्याच्या नातलागामार्फत तो त्याचे भाडं पण तकडे घेतला होता त्या तक्रारीवरून आपण तो कुथुडला एस्टॉरशन आमसॅटनुसार गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याचा तो पुढचा तपास आहे ते पुढेशी करत आहे सर त्याचा भाऊ या संपूर्ण काय फिर्या दिल्याने सांगितले त्याच्यामध्ये निलेश गायवळ त्याचा भाऊ सचिन गायवळ बाकीचे इतर त्याचे साथीदार आहेत की त्यांनी संगण मत्र मिळून त्या ठिकाणी त्याला धमकावून फ्लॅट ताब्यात देण्यास भाग पाडले आणि काही त्या ठिकाणी त्याला शिवळा करून आणि धमकीतून दुसरा जो नागलग आहे त्याच्यामार्फत तो जे पण आहे त्या भाडे पैसा सुद्धा आहे त्यांनी सुद्धा बिल्डिंग बांधली होती आणि त्या बिल्डिंगचा अवैध कब्जा घेऊन खंडणी माग खंडणीसारखा हा प्रकार आहे त्याच्यामुळे तो पुन्हा दाखल केला सर हे कधीपासून सुरू होतं आणि म्हणजे आतापर्यंत हे भाडं घेत होते का म्हणजे खंडनी हे दोन हजार कोविडच्या अगोदरपासून हे सुरुवात आहे एकोणीस वीस एकवीस असं तो आहे आणि मे मे पंचवीस मध्ये त्यांनी हा पुन्हा कब्जा घेतला कागदापर्शात दाखवून तर त्यानंतर आज आपल्याकडे ते फिर्यादी आले फिर्यादी सांगितल्याप्रमाणे आपण त्याचा एफ दाखल केलेला आहे सर फिर्यादी यांच्या डोक्याला माहिती सांगितली आपल्याला ज्या प्रकारे त्यांनी सांगितली ती फिर्याद आपण दाखल होऊन गेली दुसरा निलेश घ्याव्या संदर्भात काय कारवाई करतोय आपण पासपोर्ट संदर्भातला काय अर्ज न्यायालयामध्ये दिलाय आता याच्यामध्ये पासपोर्टच्या संदर्भामध्ये ज्या कायदेशीर प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये कोर्टाची ऑर्डर असेल किंवा बाकीची पासपोर्ट ऑफिसची जे त्यांची ऑर्डर असेल किंवा लुकआउट नोटीस असेल या सर्व गोष्टींची पोलिसांनी जी आहे ती कारवाई ऑलरेडी इनिशिएट केलेली आहे